अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 35, शलाका. पोस्ट खात्यात सामान्यतः अल्पबचत गुंतवणुकी मोठ्या प्रमाणावर केल्या जातात, पण या खात्याचा अनुभव मात्र बऱ्याच वेळा चांगला येत नाही. माहिती नीट मिळत नाही, धड उत्तरं दिली जात नाहीत. वकील असून मलाही वैयक्तिक अनुभव असाच आला. मंथली इन्कम स्कीमचा गुंतवणूक कालावधी संपल्यानंतर माझ्या हातावर फक्त मुद्दल टिकवलं गेलं. वारस म्हणून व्याज मागायचा अधिकार नाही हे सुनावलं गेलं. व्याज आणि मुदतपूर्ती अंती मिळणाऱ्या बोनससाठी भांडण्याशिवाय पर्याय राहिला नाही. अशा वेळी मनात विचार येतो की अशिक्षित बायकांचं बाहेरच्या जगाशी, व्यवहाराशी कधीच संबंध न आलेल्या पण परिस्थितीनं अचानक जबाबदारी अंगावर येऊन पडलेल्या बायकांचं काय होत असेल? अशा किती जणी असतील की जी रक्कम हाती पडली तेवढीच आपली असं समजून व्याज आणि बोनस न घेताच जात असतील? माहिती अधिकाराचा कायदा 2005 नुसार अशा शंकांना तोंड फोडता येतं. पोस्ट खात्याला उत्तर देणं भाग पाडता येतं. पोस्ट खात्यातल्या गुंतवणुकींच्या बाबत तरतुदी post office small saving scheme rules यामध्ये दिलेल्या आहेत. शलाकाच्या वडिलांचं दीर्घ आजारानंतर निधन झालं. त्यांच्या पश्चात वारस म्हणून शलाका आणि शलाकाची आई याच दोघी होत्या. शलाकांना लग्न केलेलं नव्हतं, करणारही नव्हती. आई वडिलांची जबाबदारी तिनं मनापासून घेतलेली होती, निभावत होती. वडिलांच्या आजारपणात शलाकाने त्यांची सेवाही केली आणि लागेल तसा खर्चही केला होता. शलाकाचे वडील तशी बऱ्यापैकी माया जमवून होते, पण त्यांचा स्वभाव असा की त्यांनी कधीही बायकोला किंवा मुलीला विश्वासात घेऊन त्यांच्या गुंतवणुकी कुठं आहेत, कशा आहेत ते सांगितलं नव्हतं. आपण कधी मरणार आहे यावर त्यांचा जसा विश्वासच नव्हता आणि मुलीला बायकोला काय कळतंय अशी धारणा. त्यांच्या आजारपणात कर्त्या मुलानं करावं तितक्या जबाबदारीनं शलाकानं त्यांचं सगळं केलं. त्यापायी तिला कर्ज झालं. खर्चाची तोंड मिळवणी करताना नाकी नऊ आले. कुठंतरी शेवटी व्यावहारिक विचार करणंच भाग असतं. शलाकाच्या वडिलांचे मित्र आपटे काका, त्यांनी तिला सांगितलं की आता दुःख विसर आणि दैनंदिन आयुष्य सुरू कर. त्यांनी कुठं काय ठेवलंय ती कागदपत्र पहा. डिपॉझिट्स, गुंतवणुकी तुझ्या आणि तुझ्या आईच्या नावावर वेळेत करून घे. तुझ्यावरचं कर्जाचं ओझं कमी करून टाक.
शलाकाला ते पटलं, पण वडील जाऊन 2-3 महिने होतात न होतात तोपर्यंत पैशांच्या गोष्टी तिला अप्रशस्त वाटल्या. तिच्या मनाची तयारी होईपर्यंत नाही म्हटलं तरी 8-10 महिने गेले. त्यानंतर वडिलांची कागदपत्र, बँक बुक्स, खाती यांची माहिती करून घेण्यात आणखी महिना 2 महिने गेले. त्यानंतर तिच्या ठिकठिकाणी फेऱ्या सुरू झाल्या. संबंधित बँकेत जाऊन चौकशी करायची, कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करायची याची माहिती घ्यायची, ते गोळा करायचे, असा नित्यक्रम सुरू झाला. पण लवकरच ती वैतागून गेली. वडिलांनी कित्येक रकमांना नामांकन केलं नव्हतं. त्यामुळे ज्या रकमा तिला आणि तिच्या आईला विनासायास मिळाल्या असत्या त्यासाठी बंधपत्रे करून घेणं, शुअरिटी देणारे हितचिंतकांच्या सह्यांचे कागदपत्र तयार करून सादर करणं असे प्रकार करत बसावे लागले. हल्ली सर्व वित्तीय संस्थांमध्ये सहकारी बँका, पतपेढ्या, राष्ट्रीयकृत बँका, शेअर्स, बॉन्ड्स यावर नामांकनांची सुविधा असते किंवा बँकेची खाती दोघांपैकी कुणीही ऑपरेट करू शकेल अशी सोय असते किंवा दोघांचं खातं संयुक्त असूनही दोघांपैकी एकाच्या पश्चात दुसरा ते खातं ऑपरेट करू शकतो. पण दुर्दैवाने शलाकाच्या वडिलांनी त्यातल्या कोणत्याही सुविधेचा वापर केला नव्हता. आपल्या मागच्यांना कोणत्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो आणि तो टाळण्यासाठी काय करणं आवश्यक आहे त्याचा विचार तारतम्याने प्रत्येक लहान मोठ्या व्यक्तीने, स्त्रीने, पुरुषाने जबाबदारीने करणं गरजेचं आहेच आणि हयगय न करता कृतीही वेळेत करणं आवश्यक आहे. शलाकाला बँकेमध्ये तसं सहकार्य खूपच मिळालं. कागदपत्रांची जुळवाजुळव आणि पूर्तता करण्यात थोडा जास्त वेळ आणि शक्ती खर्ची पडली, पण तिचा खरा कस पाहिला पोस्ट खात्यानं. खरं तर पोस्ट खात्यात सर्व थरातले शिक्षित अशिक्षित लोक विश्वासाने आणि सुरक्षिततेचा विचार करून पैसे गुंतवत असतात. पण जेव्हा एखाद्या गुंतवणूकदाराच्या पश्चात रकमा वारसांना देण्याचा प्रश्न येतो तेव्हा पोस्ट खात्याच्या कारभाराचं खरं स्वरूप पुढे येतं. पोस्टातल्या ठेवींवर, आवर्त ठेवी आणि बचत खात्यावर शलाकाच्या वडिलांनी नॉमिनेशन केलेलं नव्हतं. त्यामुळे पोस्ट खात्याने शलाका आणि तिच्या आईला तुम्हाला वारस म्हणून ओळखत नाही असं पत्र दिलं. खरं तर हिंदू वारसा कायद्यानुसार दोघीही वर्ग 1 मधल्या वारस होत्या आणि बँकांना नामांकन नसताना बंधपत्र, इंडेमनिटी बॉन्ड, शुरिटी म्हणजे जामीनदाराने घेतलेली हमी अशा प्रकारच्या कागदपत्रांच्या आधारे रकमा वारसांना अदा करताना कायद्याचा अडसर सहसा येत नाही. पण पोस्ट खातं हे वेगळंच रसायन आहे. ते क्लास 1 वारसांना ओळखत नाहीत आणि त्यामुळे नीट उत्तरं देत नाहीत, सहकार्य तर नाहीच करत.
शेवटी कोर्टातून दोघींच्या नावे वारसा प्रमाणपत्र घेतलं. त्यात पुन्हा 6-8 महिन्यांचा कालावधी गेला. ते हातात आल्यावर पोस्टात देऊन शलाकाने सुटकेचा श्वास टाकला. पण खरा किस्सा पुढेच घडला. पोस्टाच्या म्हणण्याप्रमाणे सर्व कागदपत्र, वारसा प्रमाणपत्र देऊन सुद्धा पुढचे 3-4 महिने काहीच घडलं नाही. रक्कम मागायला गेलं की काही ना काही कारणांनी दिरंगाई केली जात होती. शेवटी सोनियाचा दिवस उजाडला. रक्कम घ्यायला शलाका गेली तेव्हा तिच्या वडिलांनी मंथली इन्कम स्कीम MIS मध्ये जे पैसे ठेवले होते त्या रकमेचा मुद्दलाचा चेक तिच्या हातावर ठेवण्यात आला. व्याजाचं काय असं तिने विचारल्यावर ते देता येत नाही असं उत्तर आलं. ती गोंधळूनच गेली. तिने मला तिथूनच मोबाईलवर फोन केला. तेव्हा तो चेक अंडर प्रोटेस्ट घेण्याबद्दल मी सांगितलं आणि पुढं काय करावं लागेल तेही सांगितलं. ती येऊन भेटली तेव्हा तिच्या वतीने माहिती अधिकाराच्या कायद्यातील तरतुदीनुसार पोस्ट खात्याला नोटीस देऊन MIS स्कीमचं व्याज वारसांना कोणत्या तरतुदीखाली तुम्ही देऊ शकत नाही ते लेखी 15 दिवसात कळवा अशी मागणी केली. नोटीस मिळाल्यावर लगेचच येऊन भेटावे असं पोस्टाने कळवलं. जेव्हा ही नोटीस मिळाली तेव्हा संबंधितांनी गुंतवणूकदार स्वतः असो किंवा गुंतवणूकदाराचा वारस असो त्याला मुद्दल आणि त्यावर ठरल्याप्रमाणे व्याज द्यावंच लागतं ही MIS रूल्समधील तरतूद माहिती करून घेतली आणि मग व्याज रकमेचा चेक देऊ केला. तेव्हा त्यांच्या हेही निदर्शनास आणणं भाग पडलं की मुदत ठेवीची पूर्ण मुदत झालेली होती, त्यामुळे त्यावर 10% बोनसही पोस्ट खातं वारसांना देणं लागतं. ही रक्कमही मग त्यांना देणं भाग पडलं. शलाकाच्या केसमध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे स्वतःच्या हक्कांबाबत जागृत असणं किती महत्त्वाचं आहे. अशा कित्येक अशिक्षित निराधार स्त्रिया असतील की नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्याची पोस्टातली छोटी मोठी रक्कम निमूटपणे पोस्ट खाते जेव्हा देईल तेव्हा आणि जी देईल ती स्वीकारत असतील. त्यावरचं व्याज बोनस मिळतो याची त्यांना माहितीही नसेल आणि माहिती असेल तरी पुढं काय करायचं हे उमगत नसेल. जो स्वतःच्या हक्कांबाबत जागरूक असतो त्याला कायदा मदत करतोच. मात्र जो स्वतःच्या हक्कांबाबत उदासीन आहे, निद्रिस्त आहे, त्याला कायदा मदत करत नाही. आणि आता तर माहितीच्या अधिकाराच्या कायद्याचा भरभक्कम आधार मिळालेला आहे. त्याचा योग्य वापर, सुजाण वापर करणं गरजेचं आहे. पोस्ट खात्याने याउपरही आडमुठं धोरण स्वीकारलं असतं तर ग्राहक कायद्याचं संरक्षण घ्यायला लागलं असतं.
The Right to Information Act 2005, Post Office Small Saving Scheme MIA/C Rule 1987, 1999 1 CPJ 83. धन्यवाद.